बाकी नाही.
बाहेर घ्या सगळे.
हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत आणि 80च्या कालावधीमध्ये, 90च्या कालावधीमध्ये त्यांनी बरंच कार्य केलेलं आहे आणि एक चळवळी त्यांनी उभी केली स्वतःच्या <clears throat> नावाच्या अवतीभोवती. एक क्रियाशील कार्यकर्ताचं निधन झालं असं मी म्हणेन आणि चळवळीला एक हानी आहे असं मी त्या ठिकाणी मानतो.
काय सांगाल तुम्ही?
कुटुंबाच्या वतीने, माझ्या वतीने त्यांना आम्ही असं श्रद्धांजली अर्पण करतो.
अनेक वेळा तुमची भेट झालेली आहे. काय त्यांच्यातले वैशिष्ट्य?
नाही, thank you त्याच्यामध्ये.